नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी तालुक्यातील एकूण एकशे सतरा ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाचे दोन हजार पंचवीस दोन हजार तेवीससाठीचं आरक्षण सोडत सोमवार दिनांक चौदा जुलै रोजी सकाळी अकरा वाजता जिल्हाधिकारी कार्यालयातील जिल्हा नियोजन समितीच्या सभागृहात ही सोडत काढण्यात आली. एकशे सतरा ग्रामपंचायतीसाठी सरपंच पदाचं आरक्षण काढण्यासाठी तहसीलदार डॉक्टर संदीप राजपुरे यांना प्राधिकृत करण्यात आलं होतं. नायब तहसीलदार विष्णू पकवाने, नायब तहसीलदार सुनील कांबळे, डॉक्टर राजकुमार राठोड, सहाय्यक महसूल अधिकारी मदन चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये ही आरक्षण काढण्यात आली. आजच्या आरक्षण सोडतीमुळे कही खुशी कही गम अशी स्थिती पाहावयाला मिळाली. परभणी तालुक्यातील एकूण एकशे सतरा ग्रामपंचायतीपैकी अनुसूचित जाती सोळा, अनुसूचित जमाती दोन, नागरिकांचा मागास प्रवर्ग बत्तीस आणि सर्वसाधारण सदुसष्ट याप्रमाणे आरक्षण काढण्यात आलं. आज जाहीर झालेल्या आरक्षण सोडतीमध्ये एकूण एकोणसाठ ग्रामपंचायत सरपंच पदासाठी महिला आरक्षण असल्यामुळं पुढील काळात या एकोणसाठ ग्रामपंचायतीमध्ये महिला राज असणार आहे. आवश्यक त्या ठिकाणी चिरंजीव विराट पंकज शहाणे या लहान मुलाच्या हस्ते चिठ्ठी काढून आरक्षण सोडत करण्यात आली. आरक्षण सोडतीसाठी निवडणूक विभागाचे तांत्रिक सहाय्यक बाळासाहेब साळवे, पठाण वसीम अहमद खान, सय्यद शकील, पंकज शहाणे, आरोग्य अधिकारी संतोष लाटकर, सहशिक्षक मोहम्मद सलाहुद्दीन यांनी पुढाकार घेतला. अक्कलकोट या ठिकाणी बारा जुलै रोजी संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर झालेल्या भ्याड आणि पूर्वनियोजित हल्ल्याचा निषेध करण्यासाठी आज दिनांक चौदा जुलै रोजी सकाळी अकरा वाजता जिल्हाधिकारी कार्यालय परभणी या ठिकाणी पुरोगामी संघटनांनी एकत्र येत संतप्त आक्रोश सभा घेतली. या हल्ल्याचा निषेध करताना जमलेल्या शेकडो कार्यकर्त्यांनी दिलेल्या घोषणामुळे परिसर दणाणून गेला. यावेळी बोलताना कॉम्रेड माधुरी क्षीरसागर, जिल्हाध्यक्ष बालाजी मोहिते, महानगराध्यक्ष गजानन जोगदंड, संभाजी ब्रिगेड विभागीय अध्यक्ष नितीन देशमुख, त्याचप्रमाणे गोविंद इक्कर, मंगेश बरकड, संभाजी सेनेचे विठ्ठल तळेकर, मराठा प्रवाह समन्वय समितीचे धाराजी भुसारी आदींनी आपली भूमिका स्पष्ट केली. झालेल्या या भ्याड हल्ल्याचा मानवमुक्ती मिशन संघटनेने देखील निषेध केला आहे. या संदर्भात जिल्हा प्रशासनाला निवेदन देण्यात आलं. यावेळी नितीन सावंत, सचिन काळे, प्रकाश जाधव, धाराजी भुसारी, कॉम्रेड कीर्तिकुमार बोरांडे, ॲडव्होकेट विनोद आंबोरे आदी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. I M A संघटनेचे पदाधिकारी C C M P course झालेल्या होमिओपॅथी डॉक्टरांची बदनामी करणारी तसेच दिशाभूल करणारी खोटी माहिती सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रसारित करत असून जनतेची आणि सरकारची दिशाभूल करत आहेत. वस्तुस्थिती मात्र वेगळी आहे. त्यामुळे C C M P pass झालेल्या होमिओपॅथी डॉक्टरांना महाराष्ट्र वैद्यकीय परिषदेत नोंदणी द्यावी अशी मागणी जिल्हा होमिओपॅथिक डॉक्टर असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांनी जिल्हाधिकारी यांच्यामार्फत राज्याच्या मुख्यमंत्र्यांकडे केली आहे. दिनांक चौदा जुलै रोजी होमिओपॅथिक डॉक्टर असोसिएशनच्या वतीनं जिल्हा प्रशासनाकडे या संदर्भात स्पष्ट भूमिका मांडण्यात आली. त्यामुळं कायद्यातील तरतुदीप्रमाणे नऊ हजारपेक्षा जास्त C C M P pass डॉक्टरांना परिषदेत नोंदणी प्रक्रिया राबवावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. या प्रसंगी अध्यक्ष doctor Sachin Kadam, doctor Sunil Jadhav, doctor Vinod Ambore, doctor Vijay Dabhade, doctor Mayur Ashtikar, doctor Kapil Kale, Dhananjay Adole, Pushpak Paturkar आदी डॉक्टर यावेळी उपस्थित होते. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.